So hello everyone, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आणि आज झाले आहे बाळाला 4 महिने पूर्ण. सो आता आम्ही चाललो आहे फोटोशूटसाठी. कुठे तर घरात आणि टेरेसवरती. मागच्या 3 मंथच्या फोटोशूटला मला एक दोन कमेंट्स आलेले की बाळाचा व्हिडिओ बाहेर करा कुठेतरी.
अच्छा.
आणि आमचा खरंच ह्या वेळेस प्लॅन होता बाळाला बाहेर घेऊन जाण्याचा, पण तुम्हाला सांगतो आमची तब्येत जाम खराब आहे, माझी पण, प्रियाची पण आणि बाळाची पण. सो आम्हाला ट्रॅव्हल नाही करता येते. एवन त्याचं लसीकरण सुद्धा नाही झालं या महिन्याचं. 3.5 महिन्याचं लसीकरण होतं, ते सुद्धा पेंडिंग ठेवलं आम्ही. डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही ते लसीकरण करून घेऊ आणि तोपर्यंत आम्ही रिकवर पण होऊ. सो होप की 5व्या महिन्याच्या त्याच्या फोटोशूटच्या वेळेस आम्ही कदाचित काहीतरी वेगळं प्लॅन करू. आमचं तर चालूच आहे नामकरण प्रोग्राम ठेवण्याचं. सो जर तो कार्यक्रम असला त्याच वेळेस तर बघूया. थंडीचे दिवस आहेत आणि प्रोटीन आणि व्हिटॅमिन D3 मिळणं तर शरीराला रोजचं गरजेचं आहे. त्यात झाल्या आम्हाला सर्दी. परवा आहे ना मी प्रियाला ब्रेकफास्ट बनवायला लावला आणि तिने ऑमलेट बनवलं, पण त्याला इतकं तेल होतं आणि घसा त्यात अजूनच जाम झाला. त्यामुळं मी परवा ऑर्डर टाकली होती आणि आज आम्हाला आमच्या प्रोडक्ट मिळालं आहे ज्याच्यामध्ये ऑइल फ्री egg boil आणि हाफ फ्राय करू शकतो, ते पण एकदम हेल्दी आणि स्वादिष्ट.
मी रोज खाते 2 अंडे, कारण की केस गळणं झालं, अशक्तपणा झाला, फीड करतो बाळाला, त्यामुळे हे सगळ्या कमजोरी येत नाही. प्रोटीन, विटामिन्स हे सगळं गरजेचं असतं पोस्ट प्रेग्नन्सी, त्यामुळे मी हे डेली माझ्या डाएटमध्ये घेते 2 अंडे. पण मला रोज गॅसवर गरम करून ना मी वैतागली होती, अर्धा गॅस ना याच्यामध्येच चालला जात होता, तरी व्यवस्थित बॉईल होत नव्हते. पण आता प्रीतमने माझं काम हां, आणि वरती यायचं ते पूर्ण
हा फुटायचे. काय होतं, हे गॅसवरती आहे ना पातेला जेव्हा ठेवायचं ना तर ते फुटून वरती यायचं. सो मग मी माझ्याकडे एक अगोदर बॉयलर होतं, बट ते आहे ना त्याच्यात पण म्हणजे असं नाही का ते धुवायला खूप अडचण यायची.
अडचणी.
हे मी अगारोचं ग्रँड एग बॉयलर ऑर्डर केलं आणि आज मी याची टेस्टिंग घेणार आहे.
यामध्ये आपण 8 अंडे बॉईल करू शकतो आणि यामध्ये 4 हाफ फ्राय करू शकतो आपण अंडे. तर सगळ्यात पहिले मी अंडे बॉईल करून घेते. आता मी 3च अंडे खाणार आहे, त्याच्यामुळे मी 3 अंडे याच्यावरती ठेवते. प्रीतू एक तुम्ही खा, मी 2च खायला.
बरं ठीक आहे.
येस.
आणि माझा हा फ्राय
आणि 2 हाफ फ्राय करूया तुमच्यासाठी, तर ते थोड्या वेळाने करू तुमचं हाफ फ्राय, पहिले हे करून घेऊ.
हां ठीक आहे चालेल, पहिले हे करून. ओके.
तर यामध्ये आपण 3 प्रकारे अंडे बॉईल करू शकतो, सॉफ्ट, मीडियम आणि हार्ड. सगळ्यात पहिले आपण यामध्ये पाणी ॲड करूया.
डिफरंट बॉइलिंगसाठी तुम्ही हा वॉटर व्हॉल्यूम चार्ट रेफर करू शकतात.
हे मेजरिंग मगमध्ये दिलेलं आहे एक सुईसारखं टोक, याच्याने आपण अंड्याला थोडंसं असं होल पाडायचं, म्हणजे अंड फुटणार नाही, बॉईल होतं, खूप इझिली ब्रेक होतं. तर आता आपण यावरती झाकण ठेवून घेऊया. इथे पॉवर ऑनचं बटन दिलेलं आहे, ब्ल्यू लाईट लागला की म्हणजे चालू झालं. तर आता 10 ते 12 मिनिटांमध्ये आपले एग पूर्णपणे बॉईल होतील. हे ऑटो स्विच ऑफ होतं, त्याच्यामुळे घाबरायचं टेन्शन नाही, ऑटोमॅटिक बंद होईल, त्यामुळे मशीन खराब होण्याची भीती नाही आणि अंडेही फुटण्याची भीती नाही. सो ऑटोमॅटिक बंद होऊन जाईल जेव्हा अंडे बॉईल होतील. स्टेनलेस स्टील बॉडी आहे आणि लक्झरियस लुक सुद्धा आहे. आणि बरं झालं माझा गॅस वाचला.
मी हे हाफ फ्राय पण तर 2 अंड्याचं मी बनवणार आहे, तर त्याच्या अगोदर मी खाली थोडंसं तेल लावते, तर जेणेकरून चिटकणार नाही. तर मी ते कोकोनट ऑइल घेतलंय, मला आवडतं म्हणून. झालंय मस्तपैकी तेल लावून. आता हे जसं बॉईल होईल तसं मी हे हाफ फ्राय पण करून घेते. माझी रूम सुद्धा आवरून झाली नाही तितक्यात हे बॉईल पण होऊन गेलं. आणि हा याचा आवाज बिलकुल येत नाही, एकदम सायलेंट मस्त बॉईल होतं. चला आता आपण हे काढून घेऊ. गरम पण नाही, झाकण गरम नाही पण अंडे गरम असतील. आता हे अंडे थंड होईपर्यंत आपण हाफ फ्राय पण करून घेऊ. आता हाफ फ्रायसाठी आपल्याला 125 ml पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी मिरची मसाला थोडं मीठ पण ॲड केलं आहे. आता आपण हा ट्रे याच्यामध्ये ठेवूया आणि आपला हा एक ट्रे यावर ठेवून घेऊ आणि बंद करून घेऊ. आता हे 15 मिनिटांमध्ये तयार होईल हाफ फ्राय. आता हे रेडी झालंय, लाईट बंद झाला, स्विच ऑफ झाला, त्याच्यामुळे आता बघू कसं तयार झालं. बघू शकता हाफ फ्राय
वाव, मस्त एकदम.
बघ, एकदम परफेक्ट बॉईल झाले प्रीती, कुठं फुटलं नाही काहीच नाही. बघा एकदम छान बॉईल झाले, म्हणजे जसे पाहिजे तसेच झाले. एकदम इझिली पकडू शकतो. हे सुद्धा थंड गरम नाहीये, हे पण एकदम इझिली फ्राय निघतंय. झालेले आहे आपले बॉईल एग आणि हाफ फ्राय. आता प्रीतम हाफ फ्राय खातील आणि मी बॉईल खाईल.
येस, करणार.
टेस्ट करू का?
मस्त ना?
परफेक्ट बॉईल झालं,
थंडीच्या दिवसात एकदम बेस्ट आहे.
6 ते 7 मिनिटात मस्त बॉईल.
हो खरंच 5-10 मिनिटातच सगळं झालं. ऍक्च्युली त्यांनी टायमिंग दिलेले 10-10 मिनिटं, पण एवढा वेळ पण नाही लागला त्याला.
नाही लागला.
सो चलो अभी एन्जॉय करेंगे. चम्मच दे ना मला एक. वाव,
घ्या. मस्त
लाजवाब, एक नंबर झालं बघ.
मस्त ना? मला तर खूप आवडलंय, बट तुम्हाला पण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन टाकेल. आता हे क्लीन करणं पण खूप इझी आहे. हा मेन जो युनिट आहे तो फक्त कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचा, याला नळाखाली वॉश करायचं नाही. आणि बाकी हे जे सगळं उरलेलं आहे ते मस्त साबणाने वॉश करून घ्यायचं.
By the way, how am I looking?
Pritu, 4 महिन्याची कॅन्डल आणली का?
ओ विसरलो.
झालं मग आता काय उपयोग आहे?
घेऊन यायची का? घेऊन येऊ का 5 मिनिटात?
नाही, आता एवढं लांब कुठं जाणार.
काय करत सोना, काय करत? चला फोटो काढायचा आपल्याला, फोटो काढायचा.
हे बघा, प्रीतम झालेले आहेत तयार.
ये है आज का मेरा ड्रेसअप, जो कि पूरा ब्लैक ब्लैक है, सर से लेके पाव तक. जूते अभी तक पहने नहीं, टेरेस पे पहनूंगा, घर पे नहीं पहना है. आणि प्रियाचं दाखवतो तुम्ही. आणि ही आहे बाळाची मम्मा. बाळापेक्षा जास्त आम्ही दोघं सजलो असं नाही वाटत आहे का? बापरे, हे क्या था, स्टाईल था.
स्टाईल का?
अ अ बुबू काय करत? हा हा डोल्या. चला आता एक काम करूया, पहिले आपण आहे ना, अंधार पडेल त्यामुळे टेरेसवरती फोटोशूट करून घेऊया का पहिले रील बनवून घ्यायची?
पहिले रील बनवून घेऊ ना आपण.
ठीक बा, चलो.
ते 4 मंथचं काय करायचं?
प्रश्न आहे मोठा,
तुम्हाला तिथे असं स्टिकर वगैरे लावता येईल का पण व्हिडिओत? पण पूर्ण व्हिडिओत कसं लावणार मी?
कसं लावणार? चल बघू ना काहीतरी.
A few moments later.
शेवटी तिचं काही मन भरतच नव्हतं, मग ती बोलली कॅन्डल घेऊनच या, आणि बायको पुढं कोणी जाणार आहे का? तर म्हटलं मैं यू गया यू आया. चाललो मग कॅन्डल घ्यायला. बिलकुल वेळ न घालवता एकदम 0 मिनिटात मी बनाना आणि आणलं आहे काय हा कॅन्डल, त्याच्यासाठीच तर मेन गेलो होतो. जरा आलं का नाही 5च्या आधी?
काय आणलं प्रीतम? काय आणलं तुम्ही?
बनाना आणलं तुला खाण्यासाठी.
आणलं का 4 नंबर?
ठीक आहे, दिसला नाही का तुला?
व्हेरी गुड. माझं सोनं किती थकलं हो.
टिक चिक टिक चिक टिक चिक टिक चिक टिक चिक टिक चिक. थांब बरं का.
कोको बाळा, कोको बाळा.
या मध्यभागी घे, मध्यभागी घे. ए कोको बाळा, झालं का फोटोशूट करून? इकडे बघ, कोको बाळाची आई बघितली का?
झाले, आम्ही फोटो व्हिडिओ काढले एक दोन, पण हे पोरग काय पोच देत नाही बरोबर.
अरे एवढं एवढं 4 महिन्याचं आहे का ते, असं काय बोलते?
तरी पण पोच द्यायला पाहिजे ना त्याने.
बापरे, बरं आहे. म्हणजे तो का जन्मता असं मॉडेल आहे काय?
हसवते बी हसत नाही येतो घरामध्ये, नाही तर असं किती हसतो. फोटोच्या टायमाला मुद्दा म्हणून हसत.
काय रे कोको बाला, फोटोच्या टायमाला तर हसत नाही, हसत नाही तू फोटोच्या टायमाला, आता हसतोय तू तेव्हा.
आता हसतोय ना, आता हसतोय. हा बघ,
<laughs> काय ले कोको बाला, काय करतो तू, काय करतो ढोलू? झालंय, सनसेट होण्याच्या अगोदरच करून घेतलं फोटोशूट.
चल त्याला दुसरं,
खरं सांगू ना, एक तर बाळाचा फोटोशूट करायला आहे ना कोणीतरी तिसरं पर्सन पाहिजे प्रिया, आपल्या दोघांच्या सोबत होत नाही, म्हणजे त्याच्यासोबत.
कारण नाही आपण हसू हसू त्याला थकलो
हा, आणि कसं ते पोजेस पण सांगता येत नाही.
आणि ते vlog चालू झालं बरोबर हसतो तो आणि फोटो मध्ये नाही हसत तो.
<laughs> आता ड्रेस चेंज करायचा आहे बाबड्याचा. आता येल्लो वाला ड्रेस, येल्लो येल्लो काल रात्री घेतलेला ड्रेस आहे ना,
हा, येल्लो येल्लो ड्रेस, येल्लो येल्लो घालणार आम्ही सोनूला. आता आम्ही येल्लो येल्लो ड्रेस घालणार. अजून 2-3 ड्रेस आणले.
झालं. आणि त्याचा पेस्ट्री आता मी आणि प्रियाच संपवणार आहे.
येस प्रीतू, थोडं मेल्ट करा ना.
सो मला खूप आवडतो. आता ओव्हन ठेवून दिलंय प्रिया,
तुम्ही कधी काढणार ओव्हन?
आता नंतर काढल बाई.
हे ओव्हनचा हाच एक प्रॉब्लेम आहे, घेतल्यावर 2-4 दिवसच कौतुक राहतं.
बरं झालं प्रीतू बॉयलर घेतलं.
मग मी बोललो ना किती पटकन काम, गॅसवर असे 20-30 मिनिटं जातात, याच्यात फक्त 5 ते 7 मिनिटात झालं माझं काम.
20-30. आणि किती गॅस जळतो. आता आमच्या बाळाला मी येलो ड्रेस घालणार आहे, तो पण खूप सुंदर ड्रेस दिसतो. आता त्याचे फोटोशूट पण तुम्ही बघा, सगळे फोटो मी तुमचे व्हिडिओ ब्लॉगमध्ये लावणार आहे, ते नक्की बघा.
कुठे दाखव. हे बघा मी ते लावलं बरं का वॉलला, ते लावलं,
प्रीतमने सक्सेस. अर्ध राहिलं पण लावायचं ना अजून, आणि ते फ्रेम पण लावले प्रीतमने.
हा अजून बाकी आहे. आणि ते पण केलं मी व्हाईट, अजून तेवढं बाकी आहे. सगळंच व्हाईट करणार ते, म्हणजे भिंतीत मर्ज होऊन जाईल ते.
खूप सुंदर वाटेल. पण माझी इच्छा होती प्रीतम तिथे मला ना एक ड्रेसिंग टेबल बनवा, पूर्ण माझा मेकअपचा सगळं बेड काढा तिथं ना, माझं मेकअपचं पूर्ण बनवा.
ते काढून ते तोडून टाकायचं सगळं, तो बेडच काढतो मी. हा बेड आता मी तेव्हाही बनवायला नव्हतं बोललो, 30,000 रुपये लागले ह्या एका सामानासाठी मला, म्हणजे बेड बनवण्यापासून तर फिटिंगपर्यंत.
खरं बोल,
आणि आता किती मस्त ड्रेसिंग टेबल झाला असता तिथे.
खूप सुंदर. नाही तुम्ही तिकडे दुसरंच काहीतरी
मंदिर होतं तेव्हा अगोदर तिकडे, पण ती दिशा चुकली होती म्हणून मंदिर इकडे शिफ्ट केलं. सो मग तिथे बेड लावला. बेड पण अगोदर इकडे होता, तो काढून इकडे घेतला मग मी.
माझ्या बाळाला मी येलो ड्रेस घालते आता बघा, माझ्या सोन्याचा ड्रेस. त्याला 4-5 ड्रेस घेतले दिवाळीला. दिवाळीला त्याला भरपूर पैसे आलेत. त्याच्या मावशीने त्याला ड्रेसला 1000 रुपये दिले, आजीनी दिले, नाशिकच्या आजींनी दिले, दोन्ही आजींनी.
हा सगळे मावशींनी, आजींनी, सगळ्या नाशिकच्या आजींनी दिले.
परत मामाने हे घेतले, त्याच्या इकडे घेतले बाळाला. फक्त डॅडाने काही नाही घेतलं.
डॅडाने काय नाही घेतलं?
काय घेतलं?
डॅडाने गादी घेतली 1000 रुपयेवाली. डॅडाला तू इकडं तिकडं लुटेल सगळीकडं. वरून अजून डॅडाचं दाखव काय काय घेतले ते, 3 ते जुडवा ड्रेस डॅडानेच घेतले ते.
आणि
बापरे, डॅडाने काही नाही घेतलं म्हणे. चांगली गंमत तुझी.
नाही अजून ड्रेस ऑर्डर करायचे त्याला.
हे असं आहे, मावशीने त्यांनी दिलं ना तर डॅडाचं सगळं विसरून गेली पोरगी.
तसं नाही हो प्रीतम भारती, तसं नाही.
बरं का बबडू, तुला डॅडाने खूप काय काय घेतलं.
बघा किती सुंदर दिसतो प्रीतू हा ड्रेस.
मग
वा माझ्या बाळाला किती छान दिसतो. राहू द्यायचं का? राहू दे प्रीतू.
तूच तर बोलली ना का ठेवू.
ॲक्च्युली मी बोललेली यांना की 700 रुपयाला खूप महाग पडला, मी असं बोलली यांना, कारण बाकीचे ड्रेस ना म्हणजे थोडे स्वस्तात भेटले, 400-500ला पण खूप छान छान मिळाले. आणि हा तर सुंदरच आहे ड्रेस, बट म्हणजे खूप वाटत नाही का तुम्हाला 700 रुपयाला जरा कॉस्टली झाला म्हणून?
700 रुपयाला. कॉस्टली तर आहेच, पण जाऊ दे आता, चांगला दिसतोय माझ्या बाळावर तर राहू दे ना. ते तुझा दोरा निघाला प्रिया.
हा मला पण
हा
कापून टाका ना.
थांब थांब, असं नको ओढू, ते कात्रीने कापायचं ते, मग आहे ना सगळं तुटून जातं, म्हणजे दोरा निघाला.
हा बघा आता ड्रेस राजकुमार. अरे बापरे काय दिसतो माझा राजा, काय दिसतो, काय दिसतो सोनू तू माझा. चला माझ्या बाळाचे फोटोशूट करा प्लीज.
आता किती फोटोशूट, पहिले खाऊन घेऊ ना, पहिले खाऊन तर दे, काहीतरी खायला दे मला.
अच्छा ह्या ड्रेस वरती. हा ठीक आहे, खाऊन घ्या आधी.
चहा ठेव जाय प्लीज ना, प्लीज प्लीज.
आता गोड गोड चहा प्रीतू पहिले ते खा, मग मी चहा ठेव नंतरला 10 मिनिटांनी, कारण गोड खाल्ल्यानंतर परत गोड
नाही मग हे चहा नंतर मी खातो, पहिले चहा ठेव प्लीज प्लीज.
करते बाबा, थांब आता 5 मिनिटं.
कागज के जो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला आए रे।
उम्र का ये ताना बाना समझ न पाए रे, जुबां पे जो मोह माया।
आमच्या कोको बालाचे फॉलोअर्स झाले
5000.
5000. Thank you so much माझ्या बाबूची इंस्टाग्राम फॅमिली, thank you.
आता बाळाला झोप आली बरं का, झोप आली बरं का.
याने मस्त चहा ठेवला आहे
आणि बाळा एकटंच बसले म्हणून मी त्याच्या बाजूला आली बसेल.
आणि मी हे आमचं एक बॉयलर वॉश करून ठेवून दिला. झोप आली होती तर लगेच उलट झालं आणि असं झोपून घेतलं. त्याला खूप आवडतं आता असं झोपायला. काय काय करत आहे हो सोन?
आता तुम्ही केला ना एवढा सारा पसारा फोटोशूटला, मग आता आवरणार कोण?
ओय शपथ, याला म्हणता सुमडीत गेम करणं.
मग बरोबर ना, तर पसारा किती होतो माहिती, तुम्ही आवरू पण नाही लागत मला.
हा, आता एकदम खरं खरं प्रामाणिकपणे बोल एकदम. तुझ्या नवऱ्याने आज काहीच नाही आवरलं अजून?
तुम्ही हॉल आवरला बस, अजून काय आवरलं?
बस.
हे माझ्या बाळाला घेतलं बरं का, पण आता झोपलाय ना, तर मग सगळे ड्रेस ट्राय करायचे बघा. हा पण हा आजी नाशिकची आजी, त्याच्या पैशामध्ये दोन दोन ड्रेस आले.
हा कोणी घेतलाय? हा खरंय,
हे बघा, हा एक त्या दिवशी हाच घातलाय, हा प्रीतूने घेतलाय, अजून एक हा बघा जुडवा
हा मी घेतलाय. हा आणि अजून एक आहे, जुडवा आहे ते दोन. हे दोन मी घेतलेत. हा, मला आवडले, खूप आवडले ते म्हणून.
सुंदर आहे. आणि पाय वगैरे सगळं झाकलं जातं, मच्छर नाही, मच्छर तर मी असं पण चावू देतच नाही त्याला एक पण, पण एक मच्छर चावला त्याला इथे, किती लाल.
आणि सगळं पूर्ण पॅक होतं. हा किती लाल झालंय का ते
चला आता घर मी आवरून घेते सगळे, झाल्यावर दाखवा मग.
घर. अर्ध तर मी सावरलं, आता सगळे काय.
दिसतो ना पसारा मग, मग असं कसं बोलता प्रीतू
हो बरोबर आहे ना. अरे मग एक रूम आवरलेला सगळं घर म्हणतात का? मग ते तूच केलंय पसारा तो, मी केलंच नाही.
ना? मी नाही केलाय, माझ्या पर्स होत्या फक्त दोन मेकअपच्या.
तुझंच सगळं राहतं. आता मी ते हॉलमध्ये पण तुझंच ड्रेस होता तिकडे पडलेला हॉलमध्ये सोफ्यावर, मी उचलून आणला.
कुठे सोप्यावर माझा नाही, बाळाचा होता ड्रेस.
नाही तुझा पण तूच काढून ठेवला होता ना, खरं सांग.
हा मग मी चहा बनवले गेली ना, मग नुसतं भांडत ते लोक म्हणतील आम्ही का तुमचे भांडं बघायला आलं का?
हा मग तेच सांगतो ना तुला, त्या वस्तू इकडे. नाही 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 नाही, मी नाही भांडत, सगळ्यांना माहिती तू सुरुवात करते, समजलं का?
बरं मी करते बस.
शोकोको बाळाची तब्येतही बरी नव्हती आणि 4 मंथचा फोटोशूटही करायचा होता, म्हणजेच एक थोडंसं छोटं सेलिब्रेशन करायचं होतं. त्यामुळे मग मम्मी, किट्टू आणि विशालसुद्धा आले भेटायला. पप्पांना बोलवलं होतं पण त्यांच्या घराचा लाईटचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, शॉर्ट सर्किट झाला का काय माहीत नाही, पण ते त्याच्यामुळे ते आले नाही. आणि हे इथे आम्ही छोटंसं सेलिब्रेशन इथे करत आहोत. आणि आता प्रिया थोड्या वेळाने fish fry करणार आहे मस्त एकदम. मस्त मी माहोल बनवलाय कॅन्डल लाईट डिनरचा सगळ्यांसाठी. आणि आता इकडे माझी पिहू मस्त बनवतीये डोंबी फ्राय, ती बोंबील फ्राय, आणि तिकडे चिकन आहे.
मच्छी डोंबी आणि बोंबील,
खूप टेस्टी टेस्टी.
एक मेनू वाढलाय बोंबीलचा आणि डोंबी मच्छीचा.
येस. हा अगोदर फक्त चिकन होतं, पण आता
आणि फ्राय बघा किती छान झालंय, मस्त तिखट बनवलंय.
जुने गाणे चालू आहे.
तुम्ही मीठ टाकलं त्याच्यात?
अँड आता आमची चालू आहे मस्त पार्टी. काय काय देऊ
मीठ टाकलं? मीठ विसरले का काय असं ह्याच्यात
कशात? मच्छीमध्ये नाही माहिती मला बरं का, टेस्ट करून पाहा एकदा मसाला थोडा.
पण मस्त बनवली आहे आणि भात कुकरला लावून दिला. आता मला भूक पण लागली आणि मी जेवण करून घेते. मी हे बघा, मस्त डाळ बनवले, थोडीशी कोथिंबीर वरतून कापून टाकली. आता मच्छी फ्राय करते मी मस्त. रवा नाही याला, पण मी तांदळाचं पीठ लावलंय. बघू आता कडक होतात की नाही.
तर अशा सेलिब्रेशनसोबत आमचा आजचा दिवस समाप्त झाला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.